Maharashtra शासनाच्या वनविभागाद्वारे पारपोली हे फुलपाखरांचे गाव म्हणून जाहीर केल्यानंतर त्या ठिकाणी दोन ट्री हाऊस सिंधुरत्न योजनेतून आमदार दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून उभारले गेले आणि त्या ट्री हाऊसला मोठा प्रतिसाद पर्यटकांकडून मिळत आहे. वेगवेगळ्या सोशल मीडिया साईटवर याची प्रसिद्धी झाल्यानंतर इंग्लंड येथील पेशाने आर्किटेक्ट असलेले व भारत भ्रमंतीवर असलेले थॉमस कॅनलिफे यांनी आपल्या पत्नीसह पारपोलीच्या जंगलात नदीमध्ये पदभ्रमंती करत निसर्ग सौंदर्याचा आनंद लुटला. येथील विविध प्रकारच्या वनस्पती, फुले व प्राणी यांचे दर्शन त्यांनी निसर्गमित्र निखिल कुलकर्णी यांच्यासोबत केले. येथील जंगलातील निसर्ग सौंदर्य बघून ते अक्षरशः भारावून गेले. परदेशी पर्यटकांना सह्याद्रीतील हे निसर्ग सौंदर्य नेहमीच भुरळ पाडत असते. गोव्याहून आंबोलीच्या दिशेने मोठ्या प्रमाणात पर्यटक भेट देत असतात. या पर्यटकांना येथील पारंपरिक घरे, रीतिरिवाज आणि संस्कृतीची ओळख करून देण्यासाठी सुशिक्षित व अनेक भाषांचे ज्ञान असलेले गाईड असणे देखील गरजेचे आहे. यातून एक चांगले ग्रामीण अर्थव्यवस्था उभे राहू शकते. यासाठी या पट्ट्यातील स्थानिक युवकांनी देखील पुढाकार घेणे तेवढेच गरजेचे आहे. निसर्गप्रेमी निखिल कुलकर्णी अशा युवकांना प्रशिक्षण देण्यासाठी नेहमीच तत्पर असतात. येथील ट्री हाऊससोबतच पारपोलीच्या जंगलाचे सफर करायचे असल्यास स्थानिक गाईड राजेश कविटकर यांच्यासोबत निखिल कुलकर्णी यांना संपर्क करावा. कविटकर यांचा संपर्क क्रमांक 9423509547 आणि निखिल कुलकर्णी यांचा संपर्क क्रमांक आहे 7775806385.